माननीय मंत्री महोदयांनी विनंती केली आहे पत्र देऊन त्यांची नियमित कामकाजाबाबत घेण्याबाबत. त्यामुळे आपण आता पुढची लक्षवेधी घेतोय. झालं ना तुमचं उपप्रश्न झाले, दोन प्रश्न झाले, सगळ्यांना न्याय द्यायला लागेल हो.
लक्षवेधी आहे. नाही नाही आहे ना अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय, मी आपल्याला विनंती करेल की आपण जे म्हणता की नव्वद टक्केपेक्षा आपण कमी करू शकत नाही, आपण म्हणजे आम्ही त्या बाजूचे आहोत की वसूल झालं पाहिजेत, परंतु याच्यामुळे खरोखरच आप, आप म्हणजे मी आमच्या आता मी आमच्या गावामध्ये पण बघतो ना अध्यक्ष महोदय, अडचणी आहेत वसुलीला. आजकालची जर सध्याला परिस्थिती बघितली तर लोकांकडे आजकाल बिलकुल पैशांची अडचण आहे. फक्त एकच विनंती की जर हे नव्वद टक्क्याचं कमी करता आलं, कारण हा हे कंपल्शन, ह्या कंपल्शनमुळे त्यांच्यावरती अन्याय होतोय, तर तेवढं जर आपल्याला करता आलं तर आपण करावं, कारण आपण तरुण आहात, होतकरू आहात आणि एक चांगले नेते आहात, ग्रामीण भागातून आलेले चार टर्म आमदार आहात, त्यामुळे जर आपण असा निर्णय घेतला तर तो निश्चितपणे साठ हजार कर्मचाऱ्यांसाठी उपयोगी होईल, अशी आमची विनंती आहे.
चला पुढे पुढे.
सन्माननीय सदस्य महोदयांना मला सांगायचं आहे की नव्वद टक्के वसूल झाला पाहिजे ही भावना आहे.
अमीन भाई,
नव्वद टक्के वसूल झाला पाहिजे. ऐंशी टक्के झाला म्हणून काय फार मोठा शास्ती त्याला लागता असा विषय नाही. थोडासा पगारात थोडासा फरक पडतो, याच्यापेक्षा वेगळा का नाही. आता काम चांगलं केलं तर चांगला पगार मिळेल याच्यामध्ये काय अडचण नाही. त्यामुळे चांगलं काम करण्याबाबत सदस्य महोदयांनी संबंधित कर्मचाऱ्यांना उत्साहित केलं पाहिजे, प्रोत्साहित केलं पाहिजे. माझी विनंती आहे आपण त्या बाबतीत एक काम हातात घ्यावं आणि आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांना आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना चांगला वसूल व्हावा म्हणून त्यांचं प्रबोधन करावं.
चला चला लक्षवेधी सात. अमीन भाई.
लक्ष लक्ष लक्षवेधी क्रमांक सात.
नाही, आता बघा आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायला लागेल.
अध्यक्ष महोदय, छोटंसं करेक्शन आहे. दुसऱ्या
प्रत्येकाला जर आपण प्रश्न विचारायला संधी दिली तर अडचण होईल.
दुसऱ्या कॉलममध्ये
आहे ना, पुढे आहे ना, आता सात नंबर चालला,
एकशे त्रेपन्नच्या ऐवजी एकशे चाळीस पूर्णांक पाच के जी असं वाचावं आणि दुसऱ्या कॉलममध्ये आपण एकशे चौदाच्या ऐवजी एकशे पंचेचाळीस के जी वाचावं.
नियमित घेणार आहे ना, त्यांनी विनंती केली आहे मंत्री महोदयांनी.
अध्यक्ष महोदय, ये बहुत ही महत्वपूर्ण लक्षवेधी सदन के सामने है. अध्यक्ष महोदय, जो ड्रग्स का कारोबार आज मुंबई में और महाराष्ट्र में हो रहा है, वो ड्रग्स का कारोबार हमारे देश की नींव को खोखला कर रहा है, हमारे समाज समाज की नींव को खोखला कर रहा है, खास करके जो तरुण पीढ़ी है, जो यंग जनरेशन है, उसको खत्म करने का ये काम कर रहा है. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष मंत्री महोदय ने अपने उत्तर में बताया है कि जो ये कालावधि उसके अंदर लगभग तीन हजार छह सौ सत्ताईस लोगों को गिरफ्तार किया गया है और तकरीबन चार हजार दो सौ अस्सी करोड़ का स्टॉक को जब्त किया गया है. अध्यक्ष महोदय, ये N D P S nineteen eighty five K act K तहत सब कार्रवाई होती है. अध्यक्ष महोदय, ये ड्रग जो है ना, वो छोटे छोटे स्कूलों में, कॉलेज में, वहां तक पहुंच चुका है।
आठवी
और अध्यक्ष महोदय, छोटे छोटे बच्चों को, स्कूल और कॉलेज के बच्चों को यूज किया जा रहा है इसका तस्करी करने के लिए, इसका सेल करने के लिए। और ये छोटे छोटे बच्चे पैसे की लालच में आकर के इस पहला तो ड्रग यूज करने लगते हैं और उसके बाद में ड्रग का पेडलिंग करने लगते हैं। अध्यक्ष महोदय, इन बच्चों को इसमें से बाहर निकालना बहुत जरूरी है। और ये जो स्टूडेंट खास करके हमारी बच्ची बच्चे इसके अंदर जो इफेक्ट होते हैं उसके लिए एक धोरण होना बहुत जरूरी है। अध्यक्ष महोदय, ड्रग्स दो तरह के, एक तो फार्मास्यूटिकल जो दुकान है जो उसके अंदर ड्रग मिलता है, और दूसरा जो है एम डी ए, हीरोइन, कोकेन, चरस, गांजा, ब्राउन शुगर, इस तरह का नशा होता है। अध्यक्ष महोदय, इस ड्रग्स के अंदर जो कानून है जिसके अंदर सजा दी जाती है उसमें तरतूद करना, उसको चेंज करना, उसको स्ट्रिक्ट करना आज के समय की बहुत बड़ी जरूरत है। ये जो ड्रग्स के कारोबार अध्यक्ष महोदय, वो सब नॉन बेलेबल ऑफेंस होना चाहिए और लोकल पुलिस स्टेशन की इसके अंदर अकाउंटेबिलिटी होना चाहिए। जब ड्रग्स अगर पकड़ा जाता है तो इसके अंदर लोकल पुलिस स्टेशन की अकाउंटेबिलिटी होना चाहिए। और इसके जो केसेस है अध्यक्ष महोदय, इसमें बेल मिल जाती है दो तीन महीने के अंदर, अगर पचास ग्राम के नीचे अगर ड्रग्स अगर पाया जाता है तो उसको बेल हो जाती है, दो तीन महीने में बेल हो जाती है। वो आदमी बेल पर आने के बाद फिर अपना ड्रग्स का कारोबार चालू कर देता है, वो पेशावर इसके अंदर बन जाता है। तो अध्यक्ष महोदय, ये जितने भी ड्रग्स के केसेस है उसको फास्ट ट्रैक में चलाना चाहिए। अध्यक्ष महोदय, मेरे स्पेसिफिक मंत्री महोदय से चार प्रश्न है। पहला प्रश्न ये है कि ये जो केसेस है इसको फास्ट ट्रैक में चलाने की जो मुहिम है उसको ये लोग इम्प्लीमेंट करेंगे कि नहीं। दूसरा जो है कि जो कानून में बदली करने की जरूरत है अध्यक्ष महोदय, तो दस ग्राम जिसके पास पकड़ा जाता है तो उसको जल्दी बेल हो जाती है, और जो पचास ग्राम के ऊपर जो ड्रग्स अगर पकड़ा जाता है तो उसको सजा ज़्यादा होती है। तो ये जो पचास ग्राम की क्वांटिटी है इसको कम किया जाएगा और उसको ग्यारह ग्राम से पचास ग्राम के ऊपर एक ही क्वांटिटी में लाया जाएगा क्या? और और तीसरा और इम्पोर्टेंट सवाल है कि इसको, क्योंकि ड्रग्स का सिंडिकेट बहुत बड़ा हो चुका है और ये देश सर जिस तरह से टेररिज्म होता है, आतंकवाद होता है, उस तरह के ड्रग का काम है। इनको टेररिज्म और ड्रग के कारोबार को एक जैसा देखना चाहिए और इसको ऑर्गेनाइज क्राइम बोल के इस ड्रग्स के डीलिंग को जो है उसको नोटिफिकेशन करना चाहिए। अध्यक्ष महोदय, और आखिरी मेरा सवाल ये है कि ड्रग्स के अंदर जो बच्चे आ जाते हैं वो बाहर निकलना चाहते हैं और उसके रिहेब सेंटर बहुत महंगे हैं, तो क्या गवर्नमेंट मुंबई के अंदर दो रिहेब सेंटर बनाने का कोई योजना लागू करेगी क्या?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी अतिशय महत्त्वाची आहे. सन्माननीय सदस्य अमनभाई पटेल यांनी ही लक्षवेधी विचारत असताना काही ठराविक प्रश्न विचारलेले आहेत, परंतु तत्पूर्वी मी सभागृहाला माहिती देऊ इच्छितो की आमच्या सरकारची भूमिका ड्रग्सच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी आमची आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील या बाबतीमध्ये सभागृहामध्येच याच अधिवेशनामध्ये घोषणा देखील केलेली आहे.
की झिरो टॉलरन्स पॉलिसी म्हणजे फक्त अटक करणे किंवा कारवाई करणे असे नाही. हे ड्रग्सचं रॅकेट नक्कीच एक चिंतेची बाब आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, नवी मुंबईसारख्या शहरांमध्ये ड्रग्स हे अतिशय सोप्यारीत्या बनवता येतात, ते विकता येतात. आणि हे सगळं सिंडिकेट चालत असताना जर का कोणी पोलीस अधिकारी ह्या जर का कोणा ड्रग पेडलर सोबत किंवा कोणासोबत जर का आढळला करत किंवा त्यांना त्यांना मदत करत असताना आढळला तर त्याच्यावरती सस्पेन्शन नाही, त्याला बडतर्फ केलं जाईल. तर इतका कडक कारवाई करायची आपली तयारी आहे, कारण शेवटी आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य याच्यावरती निर निर्भर आहे. आणि अशा वेळेस नक्कीच आपण जे इथे मुद्दा मांडलेला आहे की ड्रग्सची कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये काही कायदे हे नक्की आपल्या अडचणीमध्ये येतात. त्याच्यामध्ये दहा ग्रामपेक्षा जास्त ड्रग्ज जर कोणाकडे सापडलं तर आपण त्याला पेडलर म्हणून आपण त्याला ट्रीट करतो. पन्नास ग्रामपेक्षा जास्त जर का तिथे ड्रग जर का सापडलं तर त्याला कमीत कमी दोन ते तीन वर्षांची शिक्षा असते आणि तो अटक राहतो. तर अशा वेळेला आपला जो प्रश्न होता स्पेसिफिक की पन्नास ग्रामच्या आतमध्ये जर का ड्रग सापडलं किंवा जर का कोणी त्याच्यामध्ये पेडलर जर का सापडले तर त्याला देखील तीच कडक शिक्षा व्हावी. नक्कीच तसा कायद्यामध्ये बदल करणं आवश्यक असेल तो देखील बदल केला जाईल. आणि दुसरा आपला प्रश्न जो होता तो फास्ट ट्रॅक कोर्ट्स. सध्या ह्याच्यामध्ये कोर्टामध्ये तशा कुठल्याही केसेस प्रलंबित अशा जास्त राहत नाहीत. आपण ज्यावेळेला उदाहरणार्थ आता हा प्रश्न जो आहे तो मालवणी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमधला हा प्रश्न आहे. मी आपल्याला सांगेन दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये आपण मालवणी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये एम डी बनवणारी एक घराच्या आतमध्ये एक, एक लॅब तयार केली होती. पाचशे तीन ग्रामचा आपण ड्रग तिथे पकडलं, जवळपास एक कोटी पाच लाखाच्या ती रकमेचा आपण ड्रग तिथे पकडलं. फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला चरस जवळपास एक कोटीचा आपण मालवणी पोलीस स्टेशनच्या अंडर आपण तिथे पकडलं. म्हणजे पोलीस कारवाई करते, नाही असं नाही, परंतु ह्या सगळ्या कारवाई होत असताना आणि ह्या कारवाई जेव्हा झाल्या पाचशे तीन ग्राम का आपण एकत्र पकडलं नाही, अगोदर जो डिस्ट्रीब्युटर होता वीस ग्राम विकताना त्याला आपण पकडलं आणि मग हळूहळू आपण चेनेज आपण जी आपण म्हणजे आस्थापित करून आपण त्याच्यावरती आपण ही मोठी कारवाई केलेली आहे. आणि म्हणून फास्ट ट्रॅकची तशी मला आवश्यकता वाटत नाही, परंतु गरज पडली तर आपण तो देखील नक्कीच आपण विचार करू. आणि आपण जो तिसरा विषय जो मांडला तो रिहॅबचा, नक्कीच आज मुंबईसारख्या शहरामध्ये रिहॅब सेंटरची आवश्यकता आहे. सध्या आपण जे डी अडिक्शन सेंटर्स जे आपल्या मुंबई महानगरपालिकेचे जे आपले इस्पितळ आहेत त्याच्यामध्ये आपण डी अडिक्शन सेंटर आपले आहेत, तिथे आपण पेशंटना घेऊन जातो त्यांचे ट्रीटमेंट तिकडे होते.
रवी सुनील सुनील प्रभू
परंतु रिहॅब रिहॅब सेंटर्सची नक्कीच आवश्यकता आहे. परंतु रिहॅब सेंटर्स काही मला वाटतं दोन दिवसापूर्वी लक्षवेधीला उत्तर देत असताना मी म्हटलं होतं की रिहॅब सेंटर्स उभे करत असताना गृह विभागाकडनं नाही तर समाज कल्याण विभागाच्याकडनं ते उभे राहणं आवश्यकता आहे. आणि नक्कीच आज ह्या लक्षवेधीच्या मार्फत मी आश्वासित करू इच्छितो की पुढच्या काही कालावधीमध्ये म्हणजे लवकरच मुंबईमध्ये किंवा पुणे असेल किंवा नवी मुंबई अशा मोठ्या शहरांमध्ये रिहॅब सेंटर उभं राहण्यासाठी शासन तिथे त्वरित कारवाई करेल.
मालाडचा प्रश्न आहे, माझा राहता राहता क्षेत्र आहे.
अरे अजून एवढ्या अजून लक्षवेधी राहिल्या आहेत.
अहो माझा राहता क्षेत्र आहे ना अध्यक्ष महोदय, मी काही माहिती सांगू इच्छितो.
यांना एक प्रश्न मनीषा ते पटकन विचारा, कारण की आपल्याला बऱ्याच अजून राहिलेले आहेत लक्षवेधी.
हो अध्यक्ष महोदय, हा फक्त मलाडचा प्रश्न नाहीये, तर मालवणी हे मेन केंद्र आहे का जिकडून ड्रग्ज सप्लाय होतोय. मी सन्माननीय मंत्री महोदय पॉझिटिव्हली उत्तर देत आहेत, पण ह्याच्यामध्ये जॉईंट ऍक्शन म्हणजे पोलीस, मुंबई महानगरपालिका, जी आर पी आणि आर पी एफ ह्या सगळ्यांची, कारण रेल्वे टपरींच्या आतमधून गर्दुल्यांचा उपयोग करून, लहान मुलांचा उपयोग करून रेल्वे ट्रॅकवरती ज्या वस्त्या आहेत ह्या भागातून हा ड्रग्ज दिला जातो. अध्यक्ष महोदय, माझ्या मत मतदारसंघामध्ये इंदिरानगर ह्या झोपडपट्टीमध्ये आणि ड्रग्ज सप्लाय करणारे तुम्ही फक्त गांजाच्या केसेस करतात पोलिसांकडनं, त्यामुळे त्यांना लगेच जा, जामीन होतो.
प्रश्न घ्या मनीषा ते प्रश्न खूप राहिले.
अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे ड्रग्ज माफिया हे बाहेरून मलाड असेल, मालवणी असेल किंवा बांद्रा असेल, इकडे मोठे ह्यांचे ड्रग्ज सप्लाय करणारे लोक आहेत, ह्यांच्या मार्फत हा झोपडपट्टीमध्ये येतो आणि झोपडपट्टीमधून हा ड्रग सप्लाय हा गर्दुले आणि लहान मुलांच्या मार्फत रेल्वे ट्रॅकमधून सप्लाय केला जातो. तर मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण रेल्वेचे जे पोलीस अधिकारी आहेत, आर पी एफ आहेत आणि मुंबई महानगरपालिकेत जेवढ्या गार्डन आहेत, अध्यक्ष महोदय, आज गार्डनमध्ये दहा नंतर हे ड्रग्जवाल्यांचा मोठा तिकडे अड्डा बसतो.
प्रश्न घे, प्रश्न प्रश्न घे
आम्ही कितीतरी सीसीटीव्ही फुटेज कॅमेरा दिले, व्हिडिओ शूटिंग दिली, पण त्याच्यावर कारवाई होत नाही.
ताई, प्रश्न घ्या, नाही तर वेळ नाही पुरणार.
म्हणून मंत्री महोदय, आपण प्रत्येक पोलीस स्टेशनचा जो सिनियर असेल त्याला जबाबदार जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत ड्रगवर आळा होणार नाही. तर तुम्ही ही कारवाई करणार का?
नाही नाही यांचं उत्तर येऊ दे ना.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मनीषाताईंनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, रेल्वे प्रशासनाच्या अखत्यारीमध्ये असलेल्या टपऱ्यांवरती देखील तिथे काही प्रमाणात ड्रग्सची विक्री होत असते.
नाही उत्तर
त्यांनी ठराविक इंदिरानगर त्यांनी असा या विभागात त्यांनी भागाचा त्यांनी उल्लेख देखील केलेला आहे त्यांच्या मतदारसंघामधल्या.
तुमचं आहे पुढे.
तर नक्कीच त्वरित आजच्या आजच ठराविक आपल्याला कुठला माहिती असेल तर माझ्याकडे आपण द्या. परंतु अध्यक्ष महोदय, एक मगाशी सन्माननीय अमित देखील प्रश्न विचारला होता, आपण देखील त्याचा उल्लेख केलेला आहे की कायदा ह्या बाबतीमध्ये नक्कीच थोडा अजून कडक करणं आवश्यक आहे की ह्याच्यामध्ये गांजा आपण केंद्र सरकारला देखील आपण याच्यामध्ये काही आपण बदल आपण सुचवलेले आहेत. त्यामध्ये गांजा जर का आता वीस केजीचा गांजा आढळला तर आपण त्याला पेल्डर म्हणून आपण त्याला जे ट्रीट करतोय ते वीस केजीच्या ऐवजी पाच केजी आपण करावं अशी आपण मागणी आपण केलेली आहे. कोकेन शंभर ग्राम आहे त्याऐवजी आपण पन्नास ग्राम करावं अशी मागणी केलेली आहे. चरस एक ग्राम आहे त्याऐवजी आपण पाचशे एक केजी आहे तिथे आपण पाचशे ग्राम करावं अशी मागणी आपण केंद्र सरकारकडे केली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लवकरच त्याच्यामध्ये बदल देखील होईल. परंतु अध्यक्ष महोदय, संयुक्त कारवाया ह्या होणं आवश्यक आहे, मला देखील मान्य आहे. आता आपण रेल्वे कमिशनरेट ज्या ज्या ठिकाणी आहे तिथे आपण रेल्वे कमिशनरेट आणि पोलीस कमिशनरेट अशा आपण एकत्रित कारवाई करतच आहोत. याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला आपला ड्रग्सवरती कारवाई करण्यासाठी आपण वेगळा सेल देखील आपण केलेला आहे. ए टी सी म्हणजे अँटी टेररिस्ट सेल आपल्या कार्यरत आहेत आणि असं आपण संयुक्त कारवाईच आपण करत आहोत. परंतु ठराविक आपल्या विभागामध्ये जिथे जिथे ड्रग्सच्या बाबतीमध्ये आपल्या तक्रारी असतील त्या आपण माझ्याकडे स्पेसिफिक लोकेशन द्या, त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू.
एकदम एकदम अर्ध्या सेकंदात विचारा, कारण की आपल्याला पुढच्या लक्षवेधी घ्यायचे आहेत.
कोटीचं ड्रग सापडलंय. नाही नाही, एक एक फक्त दोनशे कोटी.
पटकन प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, परवा नवी मुंबईमध्ये दोनशे कोटी रुपयाचं ड्रग सापडल्याची बातमी आली. त्याच्यामध्ये चौदा किलो कोकेन परदेशातून आलं होतं. हे जे कोकेन येतंय हे नव्या मुंबईमध्ये त्या सागरी मार्गानं कंटेनर मधून येतंय. अध्यक्ष महोदय, दोनशे कोटीचं कोकेन आलं, पण माझा त्याच्या संबंध म्हणजे त्याच्यामधला प्रमुख आरोपी हा बिचुकले गावचा पवार हा अटक करण्यात आला असं सांगितलं गेलं. अध्यक्ष महोदय, मी अधिकाऱ्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे फोर्स नाहीये.
अरे आज कोर्ट बाहेर आहे.
माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे, सातत्यानं नवी मुंबई परिसरामध्ये दोनशे कोटीचे ड्रग कोकेन सापडले जातात आणि कुरिअर कंपन्यांच्या माध्यमातून हे पोहोचवले जातात, त्याच्यामध्ये माथाडी कामगारांना वापरलं जातंय. याच्यापूर्वी एक वर्षापूर्वी भाजीच्या ट्रकमध्ये अशा पद्धतीचे ड्रग सापडले होते. मी स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना विचारतो की आपण अशी कुठली यंत्रणा उभी करणार का की पोर्टमधून ज्या वेळेला कंटेनर येतो त्यावेळेला त्याच्यामध्ये असलेलं ड्रग आपल्याला आयडेंटिफाय करता येईल?
चला,
प्रश्न क्रमांक एक. दुसरा प्रश्न, आपण जॉईंटली पोलीस कमिशनरना याच्याबद्दल विचारणा करणार का?
नाही नाही चला लवकर लवकर.
कारण एवढं मोठं प्रकरण घडून आजपर्यंत महाराष्ट्र पोलीस त्याच्यामध्ये कुठेही ऍक्शन मध्ये आलेलं नाही.
ठीक, मंत्री महोदय चला, मंत्री महोदय
हे दोन प्रश्न माझे स्पेसिफिकली मंत्री महोदयांना आहेत.
अध्यक्ष महोदय, सदरची कारवाई ही एक महिन्यापूर्वी झाली होती. त्याच्यामध्ये काही ब्राझिलियन महिलांना तिथे आपण अटक केली होती. आपलं म्हणणं बरोबर आहे की अशा पद्धतीने पोर्टचा वापर हा तिथे तस्करी करण्या अंमली पदार्थ आणण्यासाठी वगैरे होतो. समुद्राच्या मार्गे तिथे येत असते ड्रग, तिथे कधी कधी विमानामार्गे देखील ड्रग आणायचा प्रयत्न होत असतो. नक्कीच पोर्ट येथे म्हणजे जर का तिथे स्क्रीनिंग फॅसिलिटी जर का उभी करता आली तो देखील आपण नक्कीच प्रयत्न करू, कारण शेवटी हा विषय पोर्ट विभाग असेल, पोलीस विभाग असेल, असा संयुक्तिक विषय आहे. त्यामुळे नक्कीच नाही नक्कीच नवी मुंबईमध्ये असे प्रकार जास्त घडत असेल तर तिथल्या आपण तिथल्या तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित तिथले चौकशी करण्याचे आम्ही आदेश देऊ.
चला, योगेश भाऊ, योगेश भाऊ विचारा.
अध्यक्ष महोदय, हा ड्रग्सचा प्रश्न आहे. हा ड्रग्सचा प्रश्न केवळ मालवणीचा नसून पूर्ण मुंबई, पूर्ण महाराष्ट्र आणि आपण देशाची गोष्टी नाही केली तरी आपल्या राज्यातला सर्वात जास्त गुन्हेगारी ज्या केसमध्ये रजिस्टर्ड होते हा ड्रग्सच्या केसमध्ये होते. अध्यक्ष महोदय, आपण पंधरा हजारच्या वर आपण सेवन करणारे पकडलेत, जवळजवळ तीन हजार याचा ट्रान्सपोर्टिंग करणारे पकडले अध्यक्ष महोदय, आणि जवळजवळ तीन हजार सहाशे हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने हाताळण्या किंवा त्याचा जे ट्रॅफिकिंग करतात त्याच्यातले लोक पकडलेत. आणि अध्यक्ष महोदय, जवळजवळ चार हजार दोनशे चाळीस कोटी रुपये याचा ड्रग्ज पकडलाय. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, प्रश्न मालवणीचा असो, कांदिवलीचा असो, धारावीचा असो, रेल्वे लाईनचा असो, बाकी कुठल्याही ठिकाणी ड्रग्ज वापरण्याचा असो, सरकार यासाठी वेगळं न्याय यंत्रणा उभी करणार का जिथे केवळ याच प्रकारचे केस चालतील? अन्यथा अध्यक्ष महोदय त्यांना जामीन होतात आणि जामीन झाल्यावरती नंतर केस कधी चालतो याचा काही पत्ता ठिकाणा ठाव ठिकाणा नसतो. आजकाल तो जजच्या घरी पैसे मिळतात अध्यक्ष महाराज या देशामध्ये, या देशामध्ये सुप्रीम कोर्टच्या हायकोर्टच्या जजच्या घरी पैसे मिळतात. आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, वेगळी न्याय यंत्रणा या संदर्भात आपण स्वतंत्र न्यायालय केवळ नार्कोटिक्सच्या संदर्भात उभे करणार का, आणि करणार तर किती दिवसात याची जाहिरात करणार? अध्यक्ष महोदय, दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, मगाशी सन्माननीय सदस्य महेश शिंदे यांनी जो प्रश्न विचारला की जे एन पी टी पोर्टमध्ये आता पोर्ट विभागाच्या मार्फतच स्क्रीनिंग फॅसिलिटी उभा करायचं सध्या काम चालू झालेलं आहे, पण भविष्यामध्ये अशा घटना थांबवण्यासाठी तिथे नक्कीच आपल्या तिथे प्रयत्न होतील. सन्माननीय सदस्य अमीन पटेल यांनी देखील प्रश्न विचारला होता. हाच योगेशजी आपण जो प्रश्न विचारला आहे तो की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अशा केसेस चालण्यासाठी स्पेशल कोर्ट जर का उभ्या करण्याची गरज पडली, नक्कीच एक रिव्ह्यू आपण एक ह्याच्यामध्ये रिव्ह्यू घेतला जाईल. नाही नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय एक रिव्ह्यू घेणं आवश्यक आहे, कारण शेवटी जोपर्यंत रिव्ह्यू होणार नाही किती केसेस पेंडिंग आहेत.
नाही, त्यांचं उत्तर उत्तर येऊ द्या ना, उत्तर पूर्ण होऊ द्या.
नाही नाही म्हणजे सदस्यांना मी सांगेन अध्यक्ष महोदय याच्यामध्ये किती केसेस पेंडिंग आहेत.
सागर साहेब, त्यांचं उत्तर येऊ द्या ना, त्यांचं उत्तर चालू आहे.
योगेशजी, ह्याच्यामध्ये रिव्ह्यू घेणं आवश्यक आहे. किती केसेस पेंडिंग आहेत, किती केसेसमध्ये आरोपींना अटक आहे, किती केसेसमध्ये बेल मिळालेला आहे, याचा रिव्ह्यू घेतला जाईल आणि आवश्यकतेनुसार आपण कारवाई करू ना.
अरे चार आहे, चार लक्षवेधी अजून बाकी आहेत, असं काय करताय? मग ती चालू द्या, मग तुमची तुमची येणार नाही दहा दहा पंचवीस पर्यंत तुमची तुमची लक्षवेधी आहे ना, चला घ्या ना.
अध्यक्ष महोदय, मी परत पुन्हा मंत्री महोदयांना विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, किती लक्षवेधी निघाले हे महत्वाचे आहेत, सर्व लक्षवेधी महत्वाचे आहेत, परंतु ज्यात पुढच्या जनरेशन बर्बाद होत आहेत, पुढचे जनरेशन त्याच्यावरती जर अर्धा तास चर्चा केली, पंधरा मिनिटं जास्त दिले, सरकारने अध्यक्ष महोदय किती केस रिव्ह्यू करायचे आहेत, हे केस रिव्ह्यू कधी करणार, किती जामीन मिळालेले लोक आहेत, किती पेंडिंग केस आहेत, नार्कोटिक्स मधला शेवटच्या डेटच्या तारीखमध्ये शेवटची अपील दाखल केल्यानंतर किंवा गुन्हा रजिस्टर केल्यानंतर किती दिवसात त्याचा अध्यक्ष महोदय निकाल लागतो, ही सगळी माहिती पटलावर ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि ही पटलावर ठेवली अध्यक्ष महोदय, आणि ही अधिवेशन संपायच्या अगोदर, कारण तुम्हाला कॉम्प्युटरवरनं प्रिंटआउट काढायची आहे, कॉम्प्युटर ही प्रिंटआउट जर तुम्ही काढून दिली अध्यक्ष महोदय तर हा या संदर्भात विशेष न्यायालय नेमायची अत्यंत आवश्यकता आहे.
मंत्री महोदय,
याशिवाय हे थांबणार नाही. पन्नास प्रयत्न केलेत, रेल्या काढल्या, आठ पंधरावडा साजरा केला, त्याचे प्रबोधन केले, त्यांचे रिहॅबिलिटेशनचे सेंटर केले, तरी हे थांबत नाही. याला थांबायचा एकच मार्ग आहे, गुन्हेगारांना सजा.
मंत्री महोदय,
ही सजा मिळण्यासाठी आपण किती दिवसात हे रिव्ह्यू घेणार आणि कधी याची जाहिरात करणार?
अध्यक्ष महोदय, पुढच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये याचा रिव्ह्यू घेतला जाईल आणि ह्याची माहिती पटलासमोर ठेवली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सभागृहाला हे देखील आश्वासित करू इच्छितोय किंवा माहिती देऊ इच्छितोय की आत्ताच आपण अँटी नार्कोटिक टास्क फोर्सची आपण स्थापना केलेली आहे. याच्यामध्ये जवळपास तीनशे सेहेचाळीस नवीन पदाची निर्मिती पंधरा दिवसापूर्वी कॅबिनेटचा निर्णय घेऊन आपण घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आय जीचे अधिकारी याचे प्रमुख असणार आहेत, त्यांच्याकडे जवळपास साडेतीनशे अधिकारी याच्यामध्ये कर्मचारी तिथे कार्यरत असणार आहेत, फक्त आणि फक्त ड्रग्सवरती कारवायाच्या रोखण्यासाठी. अध्यक्ष महोदय, आपण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आमचं सरकार ड्रग्सच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी घेऊन काम करते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये कडक पावलं उचललेली आहेत.
चला नर साहेब,
महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांनी आपलं शासनाचं मत व्यक्त केलं आहे, परंतु मुंबई शहरामध्ये किंबहुना जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये एवढं सेवन आणि विक्री हे मोठ्या प्रमाणात चालू आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की चार पाच पोलीस स्टेशनमध्ये ह्या सेवन आणि विक्री ह्या दोन्ही भागामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांचा किंवा पोलीस कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे का? असेल नसेल तर एवढी कारवाईवर आळा का येत नाही आहे? दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न, जर पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचे असेल पण शासन याच्यावर किती दिवसात कारवाई करणार? कारण एका पोलिसांच्या हद्दीमध्ये अनेक महिने ही प्रक्रिया चालू आहे आणि हे गुन्हे चालू आहेत तरी देखील त्याच्या आळा बसत नाही.
ठीक आहे.
मुंबई शहरामध्ये या पोलीस स्टेशनचं पोलिसांचं नाव आहे आणि याच्यावर आळा बसत नाही, गंभीर बाब आहे.
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, हे किती दिवसात कार्यक्रम याच्यावर आपण धोरण आखणार आहात?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बाळा नर यांनी स्पेसिफिकली मुंबई आणि जोगेश्वरी भागामध्ये ज्या ड्रग्सचं सेवन होत आहे, अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरुवातीलाच ह्या सभागृहामध्येच घोषणा केलेली आहे की जर का कोणी पोलीस अधिकारी ह्या ड्रग्सच्या सगळ्या सिंडिकेटमध्ये जर का कोणी आढळला त्याला सस्पेंड नाही, त्याला बडतर्फ केले जाईल, अशी कडक कारवाई करायची आमची तयारी आहे.
सुनील,
त्यामुळे अशा कुठल्या ठराविक जर का ठिकाणी आपला जर का आपल्या निदर्शनास जर का कुठे येत असेल की ड्रग विक्री होते, आम्हाला त्याची माहिती द्या, आम्ही तिथे कारवाई करायला लावू.
चला पटकन एक अगदी.
नाही, अधिक सेन्सिटिव्ह विषय आहे, पटकन ठीक आहे.
हो बरोबर आहे, परंतु ते एक किती वेळ चालवणार?
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय, ऐका ऐका अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय उत्तर देत आहेत की आम्ही काय करणार आहोत. आज परिस्थिती काय आहे? दिंडोशी विधानसभेमध्ये मी या माझ्या मतदारसंघामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, माननीय मंत्री महोदय मुख्यमंत्र्यांनी ते खाली पाठवलं. मला सांगा की मागील सहा महिन्यामध्ये अद्यापपर्यंत एकही कारवाई नाही. आज आज आजच्या दिवशी आपण कुठच्याही गार्डनमध्ये जा, गार्डनच्या बाहेर एम डी मिळतं, ड्रग्ज मिळतो. आपण कुठच्याही रिक्षामध्ये जा, रिक्षामध्ये विकलं जातं. आज तर मी काल एक पुण्याचा व्हिडिओ बघितला, एक मोटरसायकलवरून पोलीस चाललाय आणि बाजूला सगळी कपल्स बसले आहेत. ही परिस्थिती ही परिस्थिती ड्रग्सच्या बाबतीत मुंबई शहरामध्ये आहे. आपण कंट्रोलच करू शकत नाही. अध्यक्ष महोदय, मी दोन्ही पोलीस स्टेशनच्या senior D C P, additional C P रोज माझा पाठपुरावा असतो, पण आपण याच्यावरती कंट्रोल करू शकत नाही. आज सगळ्या ठिकाणी रात्री जे पानाच्या टपऱ्या आहेत, बाई दुकान आहेत, तिकडे हे विकलं जातं राजरोसपणे. पोलिसांना का माहित नाही? गांजा राजरोस विकला जातो, पोलिसांना हे माहित नाही. अध्यक्ष महोदय, मुंबई पोलीस सक्षम आहेत, परंतु आज जर पोलिसांनी ठरवलं ना तर यांचं कंबरडं मोडू शकतो. या मुंबईतली गुन्हेगारी ज्या पद्धतीने पोलिसांनी बंद केली त्या पद्धतीने ड्रग्स वरती कारवाई करू शकत नाही. हँडिंग लो आहे अध्यक्ष महोदय, कुठेतरी कुठेतरी हँडिंग लो आहे.
प्रश्न प्रश्न घ्या,
आणि म्हणून आज जे सुरू आहे, आमच्याकडे अनेक पत्रकार उपोषणाला बसलेत, काय तोंड द्यायचं त्यांना?
प्रश्न घ्या,
पालक रोज विचारतात पोलीस कधी बंद करणार आहेत, आणि एक पिढी पिढी बर्बाद होते. काल रात्री एका हॉटेलमध्ये एमडी पिऊन एकाने स्टॅपिंग केलं, नऊ टाके पडले.
प्रश्न
काय नशेत धुंदीमध्ये. पोलीस फक्त आता तीनशे चोवीस घेतील, पण ऍक्च्युली हे विकलं जात आहे, त्याच्यावरती आपण प्रतिबंध कसा करणार आहे? आपण त्या ठिकाणी जनजागरण करा, लोकांना त्याच्यामध्ये सहभाग करा, ह्या सगळ्या गोष्टी बंद होणार नाही. हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे रॅकेट आहे, हे उद्ध्वस्त करायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण काय करणार आहात आजपासून ते आपण सांगा.
ठीक, चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थांचं सेवन असेल, विक्री असेल, हा प्रश्न गंभीर आहे, याबद्दल कुठलीही शंका नाही. त्याच्यात कुठला राजकारणी नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांना देखील मी आश्वासित करेन की ह्या बाबतीमध्ये कुठल्याही अधिकाऱ्याला आम्ही पाठीशी घालणार नाही. शेवटी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण जे एटीसी आपण स्थापना केली ते आपण त्याकरताच आपण केलेली आहे. आता आपण नव्याने अँटी नार्कोटिक टास्क फोर्स आपण स्थापन केलं, साडेतीनशे अधिकारी आपण आणि आय जी लेवलचे अधिकारी आपण याच्यामध्ये आपण त्यांना प्रमुख म्हणून आपण त्यांना जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कारवाई करण्यासाठी त्यांची आपण स्थापना करतो. आणि अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये काय कारवाई होत नाही असा भाग नाही. दोन हजार पंचवीस ला म्हणजे ह्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जवळपास तीनशे छप्पन लोकांना आपण अटक केलेली आहे. जवळपास सेवन करणाऱ्या अठराशे लोकांना आपण अटक केलेली आहे. अध्यक्ष महोदय, असं काही कारवाई केलेली नाही. नक्कीच एक चॅलेंजिंग मुद्दा आहे. ह्याचं सेवन हे प्रत्येक लहान मोठ्या ठिकाणी केलं जात आहे, शाळेचे विद्यार्थी याच्या आहारी जात आहेत. हा प्रश्न गंभीर आहे, याच्यामध्ये आम्हाला सरकारला गांभीर्य आहे ना, आणि म्हणूनच टास्क फोर्सची स्थापना केली तर.